चला भाऊ बहिणीनो, नमस्कार. आज पुऱ्याचा बेत आहे, पुऱ्याचा. आज भेटाय तुमच्या पूनम ताईला मेहमान यायचंय.
पुरी हो का कशी बेडकावानी फुगली.
हा, कुणी केली मग? नादखोळा.
मम्मीनी.
आता पियाला लावल्या त्या करायला. ह्या म्या केल्यात भाऊ बहिणीनं, चपात्या केल्या काय आणि पुऱ्या. मला ना आता आम्हाला नाही जास्त, मला तर नाही ते आवडत बरं का अशा पुऱ्या ही.
मला आवडत.
मी चपात्या कशा अशा आपल्या हे करून खाते चुरून.
मला आवडत ना पण.
तुला आवडतात तर खा, तेलकट अजून खा लय आणि अजून बेडकावानी ते पुरीवानी हो त्या पुरी केली का काय केलंय तसलं?
अगं, एवढं मोठं पीठ घेतात का? त्याला पीठ तरी लाव कोरड.
अगं, एवढं एवढं घेतलंय.
तर हो का, ही म्या केलेल्या पुऱ्या आहेत खतरनाक. R R R R R R R. तर आज आपल्याला जी आपला व्हिडिओ बघणारे बघत्यात ते एक आजी भेटाय यायच्या ते बरं का. आल्यावर तर दाखवीनच भावा बहिणीनो. त्यांच्यासाठी आज मी खास पुरिया बनवती. आम्हाला चपात्या केल्या त्या का. हा,
आमचं रोजचं खाद्य.
आमचं रोजचं खाद्य. पुरी खात्याल्या पुऱ्या पण अगं बाय, भाजलं गा राणी.
मला पुरी भाजी लय आवडती.
आता पुरी भाजी करायची का?
मग करायची ना पुरी भाजी.
त्याला काय एवढं पुरी भाजीच त्याला मटकीच नाही नाही ना.
तेच ना मग.
वांग्याची भाजी करायची.
वांग्याची भाजी करायची, वांग्याची भाजी.
मग वांग्याची भाजी बरोबर पण खाता येतं की पुरी आणि तीन.
हा, मस्त पैकी वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी करायची.
मग खायचं गट गुट गुट.
अगं पाताळ काय कडक कडाकन नको लाटूच. पुऱ्या कशा असते त्या कडाकण्यावानी.
मी कधी, तू कधी करूनच दिल्या नाहीत मला जाड होशील जाड होशील म्हणून.
काय का बाया, मला विचार मग कशा करायच्या.
हे अशा बघ अशा.
तो चांगली लटाकली आपली फुगली.
फुगली. <laughs> लटकली.
कढई बी आणली एवढी एवढी हो का भावा बहिणीने एवढीच.
चिटकेवाणी.
काय तर.
लय सुगंधात येतोया. मला लय खायच्यात.
वांग्याची भाजी करायची आणि अजून काय?
हा?
अजून काय करायचं?
वांग्याची भाजी, श्रीखंड, पुरी.
चपाती.
बर, आता भावा बहिणीला तर दाखवूच आपण काय काय बनवलंय ती.
बेट.
आ?
बेट नसतं तेव.
अयो, पापड आहेत का ग?
पापड नाही का?
अयो, भाजलं ग.
तुला
आ?
तुला भाजलं.
हा. लय पातळ नाही लाटायच्या, जाड करायचं, जाड करायचं जाड.
फुगा नाहीतच पुऱ्या.
अग बाई, किधर भाग चली? दळणे को आई होय. रख रख उधर रख.
तू तर लय आज नाही आज पुऱ्या चांगला.
अगं महिमान यायचंय म्हणून यायचंय, व्हिडिओ बघणारच भेटायला. एक आजी यायची, हा आजी आली एक. तेव्हा आता म्हणलं कधी येतात आपल्या घरी बिचारे होय. तेव्हा चालल्यात पुऱ्या.
दळण का अशी टाकते?
उद्याच्याला दिन ना.
का आता नाही बसायचं?
आता स्वयंपाक चाललाय ना राणी माझा राणी. घडीभर आधी आली असती तर राणी बसली असती तिथं.
दळण टाकून द्यायचं ना. हो तर.
नाही, तिथं थांबावं लागतं. घास कमी जास्त होतो, काय होतं, लोडवर यायची गिरण ते असं ऑपरेशन हे होतं ना, वाढतं, काय बी होतं त्याला थांबावं लागतं. कशाच आहे
बाजरीचं बे.
बाजरीचं? काय गहू का काय दळलंय काय ना बाय, गहू का काय दळलंय बाय. जाऊन दे, मोकळी करा येईल गिरण.
बस झालं तेवढं.
कामात जाते का?
हा.
हा, कांदा काटाय यंदा तो केला नाही काय ह्याने कांदा वाटत
वाटा नाही केला बाई.
का ग?
मरून.
काय तर फेस पडायची बारी,
दादू कवाशिक जायचा गावात? कवाशिक या लवकर.
फेस पडायची बारी हा वाट्याच.
हा मरून देन, बाजार नसल्यावर काय परवडते.
मग काय तर कूद कूद कुदायचं.
हा
आता उद्या उपास असेल की शिवरात्री.
हा आणि मग येतं कोण परत इकडं, असं होतं ना, लवकर येत नाही.
हा असं मग आता पहिली तर सारखी यायची ना, आता काय झालं
कटाळा येतो आता यायचा, आता नाही जेव्हा येतं इकडे यायचं. <laughs>
आता उन्हाळ्यात तर इथंच राहशील. हा
दमवतो माणूस लय, त्यामुळे नाही
हिथंच पडून असायचे.
उन्हाळ्यात तर आता इथंच राहशील.
नाही नाही उन्हाळ्यात तर काय कामाला जायचं उपचार.
उन्हात घाम नाही का येत?
मस्त येतो.
बघितलं का आता?
<laughs>
मग पोटाला बांधायचं का असं दाव दाव बांधून बी ऐकायचं नाही होय.
हा
आपलं मस्तपैकी दुकानात काम बघायचं.
आता बाई
कुठं खुरपायला जातात.
बघ ऐक,
मला बी बघायचं.
<laughs>
हिला बी बघायचंय ना आता सुट्ट्या लागल्या.
मला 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 आहे ना, नको काम, पण आहे ना तुम्हाला पैसे देत जा खायला.
आपण दोघी जात जाऊ आपण.
नको अग, मला लय अभ्यास असतो.
जा ना काय
हा,
अगं जायचं कपड्याच्या दुकानात बिकानात कामाला.
तेवढं 10-5 रुपये होते याल होय. कुठवर आई ना तरी मरमर मरमर मरावा,
उन्हाळ्याच्या सुट्टीत जायचं.
मी नुसती कपडे दाखवीन मग.
वैतागला ना जीव.
हो का, ही एक आहे, ती एक आहे. <laughs> घ्यायचंय का तुम्हाला?
आता 1 लाकूड आण ग.
लाकूड.
हा
चला, जेवणाचा बेत चाललाय मस्तपैकी असा जेवण.
हा बेत चाललाय बेत मस्त पैकी. वांग्याची भाजी टाकली भाऊ बहिणीनं आता शिजायला.
तर आज काय दिवसभर आपलं साफसफाई चालू होती. आता उद्या महाशिवरात्र, त्यानिमित्ताने तर सगळ्या आपल्या भाऊ बहिणीला हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. ते बाडा त्या चालली.
आजी आल्यात लय लांबून भेटायला.
मग आमची मैत्रीण आली.
हा.
तू आजी म्हण पण आमची मैत्रीण आहे.
बायडा त्याला मित्रीण आली.
आता संध्याकाळी काय नाही बरं का गप्पा, पण उद्याच्याला चालते ना गप्पा, आहे का नाही?
आज मग आमची मैत्रीण जमली.
पण काय बाडा त्याच्या माग दमली.
सोलापुराहून आली, सोलापुराहून.
लय लांबून आल्यात भाऊ बहिणीनं सोलापूर वरून.
सोलापुराहून आली, बाडा तिची गाडी घ्यायची.
हा.
ते काय घरात झोपल्यात आजी, जा ना आजींची
प्रवास काय म्हणजे सोपा आहे वय, दिवसभर सारखा सोलापूरहून इथं यायचं, मग दोन चार गाड्या बदलल्या ना मग ते त्रास होतो ना. आणि कसं माणसाला जरा आता दाजीसारखं समजा धड दाखड असल्यावर काय नाही वाटत प्रवासाला, पण आता जरा वयस मग वय झाल्यावर मग माणसाला तकलीफ होती ना. तरी बी गाडीवर दाजी तालुक्याला गेला होता आणायला डायरेक्ट.
पोरींला आजी आली.
हा.
बघा ना <laughs> ते आजीला गप्पा गप्पा मारतात का काय
काय माहिती, दाखवतो तसं नाही काय. तर हो का स्वयंपाक चालू आहे आज मस्तपैकी वांग्याचं बेत,
पुरी वांग्याची भाजी श्रीखंड.
हा आजींसाठी म्हणलं काहीतरी आपलं बनवा म्हणलं, त्यासाठी म्हणलं ही वांग्याचं कालवण तर तुम्हाला सांगतो भाजी तर एक नंबर आपल्याला तुम्हाला तर माहिती आहे. बेत इकडं पुरी बनवलेली आहे, चपात्या बी बनवलेल्या आहेत हो का पुरी.
हे काय पुऱ्या बनवल्यात इकडे. हे आता आपल्याला नाही जास्त जमत पुरीच काम, त्याच्यामुळे मी आहे ना चपात्या बनवल्यात ह्या. जी पुऱ्या खाईल ती पुऱ्या खाईल, जी चपात्या खाईल ती चपात्या खाईल.
फोन आलाय बुवा.
कुणाचा फोन आला?
काय माहिती आता, फोन तर चालू आता ऑर्डरीमुळं फोन चालू आहेत ना.
पुरी ना ही घरात घेऊन जावा बरं. चला चला आता जावा आजीकडे जरा टाकली.
तर काय फोन आला होता भावानं बहिणो, त्याच्यामुळं फोन उचलला. तर आता जेवण फिवण करायचंय आपल्याला. काय आता वांग्याचं मस्तपैकी कालवण चुलीवरचा बेत शिजायला टाइमच लागणार आहे जरा आता, तोपर्यंत. तर परत फोन आलाय.
तर चला भाऊ बहिणीनो मस्त पैकी असं स्वयंपाक केला. ए पुरीनो चला ही आवरा बरं इथलं. पिया पिऊ एक डबा आण बरं जेवणाचा, त्याच्यात ही पुऱ्या तळलेलं तेल उच भर. अग डबा आणि हो तर तेल ही केलेलं आहे. चला भाऊ बहिणीनो आजी आल्यात, एक भेटाय दाखवतो तुम्हाला. कुठं आहेत आजी? झोपले होय, दमले ते लय लांबून आल्यात भाऊ बहिणींना. हो का?
झोपले. जाऊ दे आता, उद्या परत दाखवते तुम्हाला. दमले लय लांबून आल्या सोलापूरवरून. चला मग भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. उद्या महाशिवरात्री, महाशिवरात्रीच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि पूनमताईच्या सहकुटुंबाकडून. बाय बाय सगळ्यांना.